श्री दत्त जन्म उत्सवानिमित्त नगर शहरातील पाईपलाईन रोड अयोध्यानगर या ठिकाणी श्री गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न झाला. maharashtra ची भूमी ही संतांच्या पदस्पर्शानं आणि विचारानं पावन झाली असून आपल्याला धार्मिकतेचा मोठा वारसा लाभलाय. हा वारसा अखंडित सुरू राहण्याकरिता नगर शहरातील पाईपलाईन रोड अयोध्यानगर येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर मित्रमंडळ वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करीत असतात. याचबरोबर श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह व श्री दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सात दिवस भजन, कीर्तन, पालखी मिरवणूक, दत्त जन्मावर प्रवचन, दत्त जन्म पाळणा, आरती, भजन संध्या, महाअभिषेक, काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन केलं जात असून एकशे पंचेचाळीस महिला पुरुष यांनी गुरुचरित्र पारायण वाचन केलं. यात मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. तर महिलांच्या माध्यमातून धार्मिकता वाढीकरिता मदत होत असून आपल्या कुटुंबात देखील संस्कार आणि संस्कृती जोपासली जाते. यामुळे उद्याची युवा पिढी सुसंस्कृत होईल यासाठी आध्यात्मिकतेचे धडे देण्याचं काम श्री क्षेत्र दत्त मंदिर मित्रमंडळाच्या वतीनं केलं जात असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली.
अयोध्यानगर सप्तशृंगी कॉलनी परिसरामध्ये श्री दत्त मंदिरचं हे एकविसावं वर्ष आहे की आपण या एकवीस वर्षापर्यंत आतापर्यंत दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने सप्ताह साजरा केला जातो. सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण असते. चौदा तारखेला दत्त जयंतीच्या दिवशी महाभिषेक, त्यानंतर मिरवणूक आणि त्यानंतर दत्त चर्मावर प्रवचन पाच ते सहा, सहा वाजता दत्त जन्म होतो. दत्त जन्मानंतर दत्त जन्माचा पाळणा, आरती आणि त्यानंतर प्रसाद वाटप होतं. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम असतो. प्रसाद वाटपानंतर सात वाजता भजन संध्याचा कार्यक्रम आहे. भज त्या भजन संध्यामध्ये प्रसिद्ध गायिका यांचे सुश्राव्य असे भजनाचे कार्यक्रम आहेत. त्यामध्ये संपदा या सुश्राव्य अशा गायिका आहेत, संपदा चौधरी. त्यांच्यानंतर दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद म्हणजे भंडारा आहे. ते दोन ते तीन हजार लोक या कार्यक्रमाला भंडाऱ्याच्या दिवशी उपस्थित असतात आणि हा मोठा भव्य दिव्य असा सोहळा दत्त जन्माचा आम्ही सात दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या परिसरामध्ये भक्तिमय असं वातावरण तयार होतं आणि या सर्व आणि सर्वांच्या सहकार्यातून आणि प्रयत्नातून हा फार मोठा उत्सव आज एकविसाव्या वर्षापर्यंत सातत्याने चालू आहे. त्यामुळे परिसरातील सर्व अ, नागरिकांचे आणि ज्येष्ठ लोकांचे याबद्दल धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four.